आई या शब्दात फार मोठी ताकद आहे. आई शब्दाच्या गौरवार्थ अनेक म्हणी आज प्रचलित आहेत, जसे की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. या एकाच म्हणीतून आईच्या महतीची जाणीव होते. घार फिरते आकाशी पण तिचे चित्त पिलापासी असं आपण नेहमी म्हणतो. आई स्वतः उपाशी राहते, परंतु आपल्या लेकरांना कधी उपाशी पोटी राहू देत नाही. जगभरात आईसाठी अनेक कवितांची रचना झाली, अनेक लेख लिहिले गेले. दिवसागणिक आईची महती वाढतच आहे. तरीही आई वडिलांना अनाथ आश्रमात नेऊन सोडणारी मुले सुद्धा आज आपण समाजात बघतो. आजच्या काळात समाजात कित्येक लोक आपला स्वतःचा आणि आपल्या मुलामुलींचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करताना बघतो आणि त्यासाठी मोठा पैसा खर्च करताना सुद्धा आपण बघतो. परंतु आपल्या आईचा वाढदिवस थाटामाटात साजरा करताना आपण कुणाला कधी बघितले आहे का? तर या प्रश्नाचे उत्तर हो हे आहे. हे सर्व घडवून आणले टाहाकारी गावचे माजी सरपंच आणि अकोले तालुक्याच्या राजकारणात सक्रिय असलेले तसेच समाजकारण आणि राजकारणाचा पिंड असलेले बादशाह नरहरी एखंडे यांनी समाजासाठी नेहमी आदर्शवत उपक्रम राबवण्याचा त्यांचा हातखंडा आहे. त्यांनी तर कमालच केली. त्यांनी चक्क आपल्या एक्क्याऐंशी वर्षात पदार्पण करणाऱ्या आईचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना साथ दिली त्यांच्या दोन भावंडांनी, बंधू नानासाहेब व टाहाकारी गावचे विद्यमान उपसरपंच बाळासाहेब आणि दोन बहिणी शोभाताई दातीर, प्रतिभा मोजाड आणि मावशी सुमन डावरे यासाठी जन्मतारखेप्रमाणे पंधरा पाच दोन हजार चोवीस मुहूर्त सापडला. बारा मे जागतिक मदर्स डे चाही योग आला आणि मग काय, सर्व आप्तेष्ट नातेवाईक, ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील लोकांना निमंत्रण दिलं गेलं. सायंकाळी सर्व पाहुणे ग्रामस्थ जमा झाल्यानंतर आई सत्यभामाबाई यांच्या सर्व सुना, नातसुना आणि महिलांच्या हस्ते औक्षण करण्यात आले आणि आई सत्यभामाबाई यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यानंतर आलेल्या सर्वांचा जेवणासकट पाहुणचार करण्यात आला. या प्रसंगी गाव तसेच परिसरातील विविध वक्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि या कुटुंबाने सुरू केलेल्या आदर्श उपक्रमाचे कौतुक केले. यामुळे समाजात एक आगळा वेगळा संदेश जाईल आणि यापासून समाजाला प्रेरणा मिळेल अशी भावना बहुतांश वक्त्यांनी व्यक्त केली. या प्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, अशोक वाडीबा एखंडे, अण्णासाहेब एखंडे, देवीदास एखंडे, कासम मणियार, माजी पंचायत समिती सदस्य राहुल बेनके, सोमनाथ मिंगाळ, सुधाकर तांबे, कैलास डावरे, कैलास केदार, रामनाथ एखंडे, अनिल एखंडे, हौसेराम एखंडे, चंद्रभान एखंडे, सरपंच बाळू मिंगाळ, ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. या सर्वांनी सदर कार्यक्रमाचे कौतुक केले आणि आई सत्यभामाबाई यांचा शंभरावा वाढदिवस साजरा व्हावा अशा शुभेच्छा दिल्या. यानंतर वाढदिवसाच्या निमित्ताने रात्री भजनी मंडळांच्या वतीने संगीत भजनाचे आयोजन करण्यात आले होते.
पाहू पुण्य चरण जन्म घडविला.
बादशाह एखंडे यांनी गेल्या दोन वर्षापूर्वी आई, मामा, मावशी अशा तीनही भावंडांना सन्मानित करण्याचा मानस केला होता. परंतु मामांचे तीन महिन्यापूर्वी अचानक निधन झाल्याने आईचा तरी वाढदिवस साजरा करावा म्हणून हा तातडीने निर्णय घेण्यात आला.
मातोश्रीची ह्या वयामध्ये देखभाल करणं, तिची सेवा करणं, कधी कधी राजकीय आणि सामाजिक कामाची काही बोलणं आप्पाशी होत असताना आज आईंना दवाखान्यात न्यायचं आहे, आज आईंना थोडी आजारी आहे त्याच्यामुळे येऊ शकत नाही, म्हणजे एवढी काळजी घेणारे आप्पा आणि या गावचे सरपंच बाळासाहेब, खऱ्या अर्थाने एवढं पुण्याचं काम, आई वडिलांना सांभाळायचं एवढं पुण्याचं काम ह्या विभागातील नव्हे तर सगळ्या तालुक्याने त्यांचा आदर्श घ्यावा. पस्तीस ते चाळीस वर्षे ह्या टाहाकारी गावच्या राजकारणामध्ये सक्रिय असून सुद्धा आपण कशा पद्धतीनं समाज समाज समाजामध्ये काम केलं पाहिजे आणि म्हणून हा सगळा आदर्श, ही सगळे त्यांच्यावरती जे काय संस्कार आहे हे खऱ्या अर्थाने मातोश्रीचे आहे. आज त्यांचा एकवीस सेवा अभिष्ट चिंतन सोहळा आपल्या सर्वांच्या साक्षीने साजरा होत आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं मातोश्रीला एवढ्याच आशीर्वाद म्हण त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांना एवढ्याच आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देईल की तुमची शंभरावी आमच्या सर्वांच्या वतीने साजरी व्हावी, या शुभेच्छा मी माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि ह्या उत्तर नगर जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी आईंना देतो. थांबतो. रामकृष्ण.